म्हणजे ग- जवळजवळ चाळीस वर्षापासून रामलल्लाचं दर्शन घेण्याकरिता राम मंदिरात जातो आणि फार पुरातन मंदिर हे आहे. या मंदिराची जवळजवळ दोनशे एकर जमीनसुद्धा आहे, परंतु या ठिकाणी अनेक वाद आहे. हे जे पुजारी आणि ट्रस्टी, तोच पुजारी होता, तोच ट्रस्टी होता, पुण्याला राहत होता, तो त्या ठिकाणी आज वर्षातून एकदा आला आणि त्या ठिकाणी आम्ही, मी, माझी पत्नी आणि आम्ही सर्व कार्यकर्ते होतो, भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते सर्व रामलल्लाचं दर्शन घेण्याकरिता आम्ही त्या ठिकाणी रा- गेलो. राम आमच्या मनात आहे, राम आमच्या हृदयात आहे. या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी रामाचं दर्शन घेण्याकरिता राम मंदिराचं निर्मिती अयोध्येला केली आहे. असं असताना पुजाऱ्यांनी आणि त्या ट्रस्टींनी इथे यावं आणि आपली हेकेखोरपणा दाखवायचं हे काही संयुक्तिक नव्हतं. वाद निर्माण होऊ नये म्हणून मी तो शांत केला आणि पुजाऱ्याला समज दिली. आमदारांनी सुद्धा पुजाऱ्याला समज दिली आणि आमदारांनी हेही सांगितलं का तुमच्या या सर्व देवस्थानचं मी ऑडिट लावतो, कारण तुम्ही एवढा मोठा भ्रष्टाचार या ठिकाणी केला आहे की याचा ऑडिट मी लावतो. हे आमदारांना सुद्धा त्या ठिकाणी.